Hello, good afternoon. आपल्याला या व्हिडिओतून एखाद्या कीवर्डचा किती व्हॉल्यूम आहे हे चेक करण्यासाठी फ्री वेबसाईट असतात, तर ते आपण चेक करू. म्हणजे फ्री वेबसाईट याने टूल पण असतात, तर ते चेक करू. ओके, वर्ड स्ट्रीम म्हणून एक टूल आहे, तर त्यामध्ये आपण कीवर्ड ॲड करून कीवर्डचा किती व्हॉल्यूम आहे हे चेक करू शकतो. तर आपण एखादा कीवर्ड घेऊ. मी कीवर्ड घेत आहे की Python classes in Pune. Okay, तर इकडे सर्च बार असतो, तर इकडे कीवर्ड ॲड करायचा Python classes in Pune and find my कीवर्डला search करायचा. त्यानंतर ते सजेशन देतो all industries Python classes in Pune आणि कोणत्या कंट्रीमध्ये चेक करायचं असेल तर तिकडे सिलेक्ट करायची. तर मी इंडियामध्ये करतोय, इंडिया सिलेक्ट केलं कंट्री आणि कंटिन्यू केलं. त्यामध्ये त्यांनी सर्च व्हॉल्यूम दिलाय, पायथन क्लासेस इन पुणे 2900 आहे. त्यानंतर त्यांनी कीवर्ड पण सजेस्ट केलेत की कोणत्या कीवर्डचा सर्च व्हॉल्यूम जास्त आहे, तर तो पण कीवर्ड आपण घेऊ शकतो SEO साठी. तर पायथन कोर्स इन पुणे त्याचा पण 2900 आहे, तर हा पण हाय व्हॉल्यूम आहे, तर हा पण आपण हा कीवर्ड पण तिकडे घेऊ शकतो SEO साठी. ओके, जर एखादा कीवर्ड आपण सिलेक्ट केलाय आणि त्याचा सर्च व्हॉल्यूम चेक करायचा असेल तर अशा प्रकारे सर्च व्हॉल्यूम चेक करू शकतो. Okay, thank you.